नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे मस्त निसर्गरम्य अशा ठिकाणी आणि मी आल्यावर नाही तर पाऊस पडला. पावसामुळे तर इथलं सौंदर्य ना अजूनच खुलून आलेलं आहे. मुलं पोहण्याचा आनंद घेतात आहे. बाजूने आपल्याला मंदिर आहे. मंदिर मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा अतिशय देखणा सुंदर असा परिसर आहे. चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज बघा इथे आहे क्रॉस आणि क्रॉसच्या बाजूनीच आहे मंदिर. तर चला आपण मंदिराकडे जाऊया. तर मंदिराच्या बाहेरचा परिसर पहिले बघूया. नं मंदिराच्या बाहेर आहे बेलाचं झाड. बेल जे आहे ना, बेलाची पानं जी आहे ना ती शंकराला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर इथं गोकर्णीची बेल आहे. गोकर्णीची फुलंसुद्धा शंकराला प्रिय आहे. बाकीही फुलझाडं आहेच. त्यानंतर आपण जाऊया मंदिराकडे. मंदिराच्या बाहेर आहे तुळस. आत आपण अगदी दोन तीन पायऱ्या चढलं की लगेच आपण मंदिरात जातो. मंदिराच्या बाहेर नंदी आहे, गणपतीची आणि देवीची मूर्ती आहे. आणि त्यानंतर आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. मंदिराचा जो गाभारा आहे, गाभाऱ्यामध्ये अतिशय प्रसन्न अशी शंकराची पिंड आहे. आणि विशेष म्हणजे हे जे मंदिर आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर जो आहे ना तो अतिशय स्वच्छ, नीटनेटका आणि तेवढाच प्रसन्न आहे. कदाचित स्वच्छतेमुळे आणि इथल्या वातावरणामुळे अतिशय प्रसन्नता इथं आहे. तुम्ही बघताय आतला परिसर किती छान आहे, आतलं मंदिर छान आहे, गाभारा छान आहे. आणि नंतर येऊया आपण आपल्या तलावाकडे. तर तलाव हा विस्तीर्ण मस्त मोठा तलाव आहे आणि तलावातलं पाणी बघा कसं मस्त चमकतंय ना, जसं आरसा लावलाय ना असं चमकतंय. आणि खरं सांगू का, आरशाप्रमाणेच ना आजूबाजूच्या झाडाचं प्रतिबिंब त्या तलावात पडलं आहे आणि ते प्रतिबिंब पडल्यामुळे ना तलाव अतिशय सुंदर दिसतोय. आणि ज्यांना आवड असते ना शांत ठिकाणी जायची, निसर्गाचा आनंद घ्यायची, निसर्गाच्या जवळ जायची, त्यांनी अशा ठिकाणी किंवा या तलावाजवळ नक्की यावं, त्यांना ते मिळेल. आता इथे यायचं कसं ते सांगते. तर वसई वेस्टपासून तुम्ही बंगली रोडला यायचं. बंगली रोडपासून जो पहिला टर्न मिळतो, राईट टर्न मिळतो, तिथून जायचं तिथे धुपलवाडीला. तिथं तुम्ही पहिल्या टर्नला जर कोणाला विचाराल ना उतळेश्वर महादेव मंदिर किंवा उतळेश्वर तलाव कुठे आहे, तर तुम्हाला लगेच सांगतील. आणि बरं इथे येताना ना तुम्हाला वाटतच नाही की आपण शहरातल्या मंदिरात किंवा शहरातल्या भागात येतोय, कारण ना मस्त असे बंगले आहे, बंगल्याच्या आजूबाजूला भरपूर झाडं लावली आहे, त्यामुळे आजूबाजूचा परिसरसुद्धा निसर्गरम्य आहे. आणि इथे परिसर बघा तुम्ही, इथे ही भेंडीची झाडं आहे, बाजूला भरपूर नारळीची आणि त्याचबरोबर ताडाची झाडं आहे, त्यामुळे परिसरसुद्धा अतिशय मस्त दिसतो. हिला भेंडी म्हणतात. इथे जे आहे ना हा धोत्रा आहे. धोत्र्याची फुलं आणि फळं ही दोन्हीही महादेवाला वाहिली जातात. आणि खरं सांगू का, तलावावरून तर नजरच हटत नाही, कारण तलावामध्ये ते प्रतिबिंब पडलेले झाड म्हणजे झाडांची पडलेली प्रतिबिंब, ते आरशासारखं चमकणारं पाणी, बाजूनी असणारी झाडं, सगळं असं वाटतं निसर्ग म्हणजे आपल्या मनात आपल्या डोळ्यांमध्ये सगळं साठवून ठेवावं असं वाटतं. आणि मंदिर, मंदिराचा परिसर, येणारा रस्ता, सगळं कसं अतिशय मस्त भारावून टाकणारं असं आहे ना, असं आहे. आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण शेवटपर्यंतसुद्धा ना मस्त असा आपला व्हिडिओ आहे. तर इथे बघता ते इथे निरफणसाचं आता ही ही झाडं तर आहे, रानभेंडीची झाडं आहे, शिरशाचं झाड आहे किंवा रेंट्री म्हणून आहे. इथे हे निरफणस आहे. त्याचनंतर इथे आम्हाला आवळा आहे, काही फुलझाडंसुद्धा आहे आणि ताड आहे. त्याचबरोबर तुम्हाला नारळाची झाडं दिसतात आहे.
हे जे आहे ना हे आवळ्याचं झाड आहे. परिसर बघा कसा मस्त दिसतोय. संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे अजूनच छान सगळीकडे हिरवळ आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे. इथं आळू आलेला आहे, अगदी बाभळीसुद्धा दिस बाभळीसुद्धा आहे इथे. आणि पुन्हा एकदा आपण तलावाकडे येऊ द्या. तर अशा या परिसरात नक्की या आणि निसर्गाचा मनमुराद आनंद घ्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.